विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये अलंकार हा एक भाग महत्त्वाचा आहे. आजच्या पाठाला आपण अलंकाराविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. आता अलंकार, अलंकार या शब्दाविषयी तुम्हाला माहीत आहे की आपण एरवी व्यवहारामध्ये अलंकार हा शब्द जेव्हा उच्चारतो तेव्हा अलंकाराचा सरळ सरळ अर्थ आपण सांगतो दागिना. आणि दागिन्याचा उद्देश काय असतो तर माणसाचं किंवा व्यक्तीच्या शरीराला खुलविणे, शोभा आणणे हा अलंकाराचा प्रमुख उद्देश असतो. आपण अंगाला वस्त्र परिधान करतो, त्याचा मुख्य उद्देश अंग झाकणे हा जरी असला तरी शरीराला शोभा आणण्यासाठी आपण वस्त्राचा वापर करतो. तसेच आपण दैनंदिन जीवनामध्ये एखादा गॉगल किंवा चष्मा घालतो तर चष्मा घातल्याने काय होतं तर चेहऱ्याची खुलावट होते. वस्त्र असेल, चष्मा असेल, हातातील घड्याळ असेल, अशा अन्य गोष्टी किंवा स्त्रिया अलंकार ज्या परिधान करतात त्या शरीराला शोभा येण्यासाठी किंवा शोभा वाढविण्यासाठी त्या गोष्टीचा वापर करतात. तसं भाषेच्या बाबतीतही अपवाद नाही. भाषेला अलंकाराची गरज असते म्हणजे काय तर भाषेला शोभा शब्दामुळे प्राप्त होते. असे कोणते शब्द वापरले तर आपली भाषा गोड किंवा चांगली होईल यासाठी मनुष्य सतत प्रयत्नशील असतो. आता उदाहरण जर सांगायचं झालं तर आपण म्हणतो तुझे चालणे खूप मोहक आहे असं आपण ज्यावेळी बोलतो तेव्हा हीच एखादी ही गोष्ट जेव्हा एखादा कवी काव्यातून ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंचले, चालणे मोहक आहे हीच गोष्ट एखाद्या कवितेच्या ओळीतून अलंकाराच्या माध्यमातून सुंदर बनविण्याचा कवीचा प्रयत्न असतो. आई छोट्या बाळाला ज्यावेळी झोपवते त्यावेळी झोप, तुझ्या डोळ्यात झोप आहे, तू झोपी जा असं म्हणण्याच्या ऐवजी पापणीच्या पंखात झोपू दे डोळ्यांची पाखरे असं म्हणते.
मनुष्याच्या जीवनामध्ये दुःख भरपूर असतं. म्हणण्याचा तात्पर्य की सुखापेक्षा दुःख भरपूर असतं. हीच गोष्ट ज्यावेळेस एखादा कवी कवितेच्या ओळीतून सांगतो तेव्हा तो म्हणतो, एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे, जरतारी हे वस्त्र मानवा तुझी या आयुष्याचे. आयुष्याला वस्त्र कल्पिल्यामुळे एक साधी कल्पना किती मोहक व अर्थपूर्ण झाली आहे ते आपल्याला या ओळीतून दिसून येते. मित्रांनो, अलंकाराचे दोन प्रकार प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतात. पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे शब्दालंकार आणि दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे अर्थालंकार. आज आपण या तासामध्ये फक्त शब्दालंकाराविषयी सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. आता अलंकाराचा हा मुख्य जो प्रकार आहे शब्दालंकार, कशाला म्हणतो आपण शब्दालंकार? तर त्याची व्याख्या अशी आहे, शब्द व अक्षरे यांची खुबीदार रचना. काय? शब्द व अक्षरे यांची खुबीदार रचना ज्या अलंकाराने साधली जाते त्या अलंकारास शब्द अलंकार असे आपण म्हणतो. या ठिकाणी शब्द आणि अक्षरांची अशी खुलावट केलेली असते की ज्यामुळे भाषेला शोभा प्राप्त होते. आता शब्द अलंकारातला पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे अनुप्रास अलंकार. आता अनुप्रास अलंकार कशाला म्हणतो आपण? त्याची साधी सरळ आणि सोपी व्याख्या अशी आहे, एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा त्या अलंकारास अनुप्रास अलंकार असे म्हणतो. व्याख्या पुन्हा एकदा ऐका. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा त्या अलंकारास अनुप्रास अलंकार असे म्हणतो.
आता या अलंकाराचं उदाहरण जर आपण पाहायचं म्हटलं तर असं आहे, गडद निळे गडद निळे जलद भरुणी आले, गडद निळे गडद निळे जलद भरुणी आले, शीतल तनु चपल चरण अनिलगन निघाले, शीतल तनु चपल चरण अनिलगन निघाले. या ओळीमध्ये लची पुनरावृत्ती झाल्यामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त झाले आहे. या अलंकाराचं आणखी एक उदाहरण जर पाहायचं असेल, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. या चरणामध्ये एकाच अक्षरावरची पुनरावृत्ती झाल्यामुळे या ठिकाणी अनुप्रास अलंकार साधलेला आहे. मित्र, शब्द अलंकाराचा दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे यमक अलंकार. आता यमक अलंकार तुम्हा सर्वांना परिचित आहे. एखादी गोष्ट आपण एरवी बोलताना सुद्धा यमकामध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. यमक अलंकार म्हणजे काय, त्याची व्याख्या काय, तर व्याख्या अशी आहे, कवितेच्या चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगवेगळ्या अर्थाने आले की तो यमक अलंकार होतो. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, सुरुवातीला मध्ये असेल किंवा शेवटी असेल किंवा ठराविक ठिकाणीच एकच शब्द जेव्हा येतो तेव्हा यमक अलंकार होतो. आता एक उदाहरण आपल्या समोर ठेवतो मी. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. मित्र, या अलंकारामध्ये, या ओळीमध्ये घडो, पडो, झडो आणि नावडो ही जी पुनरावृत्ती झाली आहे, या पुनरावृत्तीमध्ये यमक अलंकार साधलेला आहे.
म्हणून या अलंकाराला यमक अलंकार असे म्हणतो. संत तुकारामांची अभंगाच्या ओळीचा जर विचार केला तर अशी कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील की त्या ओळीमध्ये ठराविक ठिकाणी शब्दाची पुनरावृत्ती झालेली दिसते. उदाहरण सांगतो. कन्या सासुरासी जाये मागे परतुनी पाहे, कन्या सासुरासी जाये मागे परतुनी पाहे, तैसे व्हावे माझ्या जीवा जीवा केव्हा भेटसी केशवा. एकाच शब्दाची पुनरावृत्ती ठराविक ठिकाणी झाल्यामुळे भाषेला शोभा आलेली आहे आणि तिथं यमक अलंकार साधलेला आहे. मित्र, शब्द अलंकाराचा तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे श्लेष अलंकार. श्लेष अलंकार म्हणजे काय? तर एकच शब्द वाक्यात दोन अर्थाने वापरल्यामुळे जेव्हा चमत्कृतीपूर्ण साधते तेव्हा श्लेष हा अलंकार. एका शब्द वाक्यात दोन अर्थाने वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा श्लेष अलंकार होतो. मित्रांनो, श्लेष या शब्दाचा जो अर्थ आहे तोच मुळामध्ये अलिंगणे किंवा एकमेकात मिसळणे असा आहे. आणि या अलंकाराचं जर उदाहरण बघायचं म्हटलं तर आपल्याला श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी या चरणाच्या शेवटी जो शब्द आलेला आहे श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी, या ठिकाणी नवरी हा जो शब्द आहे तो चमत्कृतीपूर्ण श्लेष अलंकाराचं उदाहरण आहे. आणखी एक उदाहरण, ते शीतलोपचारे जागी झाली हळूच मग बोले, औषध न लगे मजला परिसुनी माता बरे म्हणून डोले. हे औषध न लगे, न लगे या शब्दाचा अर्थ मला औषधाची गरज नाही असा पण होतो, आणि दुसरा अर्थ नलराजा हाच माझ्यासाठी एकमेव औषध असू शकतो अशा प्रकारचा अर्थ या अलंकारात वापरल्यामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होतं. अशा प्रकारे शब्दालंकाराचे तीन प्रकार आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि अलंकाराचा दुसरा जो प्रमुख प्रकार आहे तो म्हणजे अर्थालंकार, हा आपण पुढच्या भागात पाहणार आहोत.